राज्य शासनाने आपल्याला काल असे सूचना दिले होते की आपले राज्यामध्ये जे सोळा ठिकाणी आहे तिथे आपल्याला सात तारीख रोजी संध्याकाळी चार वाजता शार्प आपल्याला मॉक ड्रिल करायची आहे. Because बावीस एप्रिल रोजी जे पहलगाममध्ये जे इन्सिडेंट झाला होता त्यांच्या संदर्भात आणि जे टेन्शन्स आहे आपले भारत देशाचे आणि जे पाकिस्तानचे जे टेन्शन्स आहे त्यामुळे हे मॉक ड्रिल सोळा ठिकाणी करा असा निर्देश काल भारत सरकारने दिला होता. आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने सुद्धा काल लेखीपूर्वक आम्हाला सूचित केलं होतं की आज चार वाजता मॉक ड्रिल घ्या. तो त्या संदर्भात जे आहे आपण जिल्ह्यामध्ये जे पाच प्रमुख ठिकाणी आहे तिथे आज आपण चार वाजता हे मॉक ड्रिल्स घेतलेले आहे. आणि त्यामध्ये एक जे आहे आपण आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तहसील बिल्डिंग आहे तिथे आपण हे मॉक ड्रिल घेतलं आहे. आणि यामध्ये नियरली वीस पंचवीस विभाग जे आहे ते पार्टिसिपेट झाले होते. आणि यामध्ये एस पी साहेबांच्या आणि त्यांच्या पूर्ण विभागच्या मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो because त्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि या व्यतिरिक्त आप आपल्याला माहिती आहे की आपले जिल्हा आपले जिल्ह्याला नियरली दोनशे किलोमीटर्सच्या कोस्टल लाईनसुद्धा आहे. तो त्यामध्ये काल आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं होतं की एम एम बी आहे किंवा फिशरीज डिपार्टमेंट आहे किंवा I C G आपल्याकडे जे एक बेस आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिथेसुद्धा सकाळीपासून आपण मॉक ड्रिल्स करावा आणि तपासणी करावा, जेणेकरून जे सेन्सिटायझेशन आणि एफेक्टिव्हनेस या मॉक ड्रिल आणि ॲक्च्युअली पुढे जाऊन काय घडलं तर त्यांच्या प्रिपेअर्डनेससाठी हे सगळे आपण आज मॉक ड्रिल घेतला होता. आणि या आज चार वाजता जे झालेलं आहे या कलेक्टर ऑफिस प्रांगणामध्ये मी आणि एस पी साहेब आणि वरिष्ठ अधिकारी सगळे यामध्ये पार्टिसिपेट झाले. आणि हे बिल्डिंग जे आहे यामध्ये आम्ही स्मोक बॉम्ब्स आणि ॲक्च्युअल जे जे ॲक्च्युअल जे इन्सिडेंट होतो त्या इन्सिडेंटमध्ये जसा परिस्थिती असतो त्या परिस्थितीच्या अनुषंगाने आम्ही हे फॅक्च्युअल मॉक ड्रिल कंडक्ट केलं. आणि त्यामध्ये काही लोकांना आम्ही इव्हॅक्युएट केलं आणि त्यांना काही इंज्युर्ड लोकांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आणि यामध्ये आमच्याकडे दोन तीन ॲम्ब्युलन्सेस आणि फायर इंजिन जे आहे ते सुद्धा आम्ही डिप्लॉय केला होता. त्या व्यतिरिक्त आमचे N C C N S एसचे कॅडेट्स हे सगळेसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. तो सिमिलरली आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनमध्ये मॉक ड्रिल आणि राजापूर नगर परिषद आणि दोन गाव जे आहे गाव पातळीवरच्या ते संगमेश्वर आणि दापोली या इथे सुद्धा आपण हे मॉकड्रिल केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे आठशे सेहेचाळीस जे ग्रामपंचायती आहे त्यापैकी पन्नास टक्के ग्रामपंचायतीमध्ये आपले अलार्म सिस्टम्स आहे जिथे आपण कम्युनिकेट करू शकतो. बिकॉ because रत्नागिरीमध्ये आपल्याला माहिती आहे की साडेतीन हजार एम एमचा पाऊस येतो, त्यामुळे आपण प्रत्येक वर्षी काय मेसेज द्यायचे असेल ते आपले जिल्हा डि डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जे आमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ते तिथून आम्ही मेसेजेस कम्युनिकेट करतो. तो हे मेसेजेससुद्धा हे अलार्म जे आहे ते सगळे चार वाजता या ग्रामपंचायतीसमध्ये आम्ही ॲक्टिवेट केला. आणि या व्यतिरिक्त आमच्याकडे नियरली पन्नास कंट्रोल रूम्स जे आहे तहसील स्तरावरून जिल्हा पातळी स्तरावरचे तिथेसुद्धा आम्ही सगळे ॲक्टिवेट केलेलं आहे. तो आता आज झालेला मॉकड्रिल जे आहे त्या त्यांचे अहवाल जे आहे आता आम्ही राज्य शासनाला आणि भारत सरकारला देण्याचे निर्देश आहे. आता इमिडिएट रिपोर्ट जे आहे ते आम्ही सादर करणार आहे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट जे आहे पुढच्या चार तीन चार दिवसमध्ये आम्ही सादर करणार आहे. धन्यवाद.
च्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्हाभरातल्या सर्व यंत्रणांना सतर्क करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये आपल्याकडे जो सागरी किनारा आहे तेथील सतर्कता अधिक वाढवण्यात आली होती. तेथील गस्त, त्याच्यामध्ये फिशरी डिपार्टमेंट असेल, कोस्ट गार्ड आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जे एम एम बी आहे, या सर्वांच्या मदतीने तिथे गस्त वाढवली होती. पोलीस विभागाच्या ज्या बोटी आहेत त्या बोटींमधून गस्त वाढवून समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्यांची तपासणी, त्याचबरोबर आपल्याकडे लँडिंग पॉईंट आहे, तर लँडिंग पॉईंटवरती सुद्धा आपली गस्त वाढवली होती. जिथे कुणी अनोळखी व्यक्ती असतील, अनोळखी बोटी असतील, त्यांची त तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातला सर्व फोर्स आपल्याकडं शहरा जे काही नाकाबंदी पॉईंट्स आहेत, चेक पोस्ट आहेत, त्या ठिकाणी कसून वाहनाची तपासणी करण्याचं धोरण चालू ठेवलेलं आहे. आणि हे मॉक ड्रिल जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि सर्वांना यामध्ये सर्व विभागांना सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग या मॉकड्रिलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती असेल त्यावेळेससुद्धा सर्व विभाग अशा प्रसंगी ठामपणे उभे राहतील आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवरती मात करतील, अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी मानसिकता आहे. धन्यवाद.
सर, घडामोडी बऱ्याचशा बॉर्डरवर घडत आहेत आणि आपला जिल्हा किनारपट्टीवर आहे, तर नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
मी आम्ही तर आपल्याकडचे जे सागर मित्र आहेत किंवा सागरी सुरक्षा दल आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे. जर अशा प्रकारचं समुद्रामध्ये कुठल्याही बोट जी अनोळखी आहे किंवा आपल्या जिल्ह्यामधील नाही आहे किंवा बाहेरची बोट असेल तर तात्काळ आपल्याकडं जे आपले हेल्पलाईन नंबर्स आहेत, जसं आपल्याकडं महाराष्ट्र पोलीसचा एकशे बारा नंबर आहे, त्यावर तर आपण ती माहिती द्यावी किंवा आपल्याकडचे जे स्थानिक पोलीस स्टेशनचे नंबर आहेत तिथं अशा प्रकारची माहिती द्यावी. अशा प्रकारच्या सूचना सागर मित्र आणि सागर सुरक्षा दल जे आहेत त्याच्यामध्ये काही फिशरमन आहेत, कोळी बांधव आहेत, मच्छीमार बांधव आहेत, त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि मी पुन्हा आपल्या मार्फतीने सर्व लोकांना तशा प्रकारचं आवाहन करतो की अशा जर काही अनोळखी लोक, अनोळखी बोटी त्या ठिकाणी जर आपल्याला समुद्रामध्ये दिसल्या, वावरताना दिसल्या तर त्याच्याबद्दलची माहिती कृपा करून आम्हाला कळवावी. धन्यवाद.
धन्यवाद.